9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
हे अंधार जागला, चांद हा भागला, दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती
गोर गरीब आणि त्यांच्यासाठी मी जगन, पण स्वतःसाठी मी जगू शकत नाही.
सागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची उरी पंखात येई बळ लागे आता ना झळमळव्यात
तरी आम्ही काय केलं मग ट्रॅक्टर आणि JCB लावून सर्व कचरा गोळा करून कचऱ्याची विल्हेवाट लावली.
शिवशक्ती धावगे शरणांना पावगे आधार जीवा.
त्या स्त्रियांनी प्रथम हे झालं पाहिजे सामर्थ्यवान, म्हणजे कसं त्यांनी स्वतःच संरक्षण स्वतः करायला पाहिजे. आणि त्यांच्या काही समस्या असतील ना ते त्यावर पाठवतात आणि मग ते पाठवलं की अर्ध्या तासाच्या आत आमचे ग्रुपचे मुलं आहेत ना ते तिथे पोहोचतात, लगेच आम्हाला आन्सर येतं का आमचं काम झालं, धन्यवाद.
नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेल्या आहेत प्रभाग क्रमांक 5च्या माजी नगरसेविका आशाताई कराळे. ताई, आपलं स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात.
नमस्ते.
ताई, मला सर्वप्रथम हे सांगा की तुमचं राजकीय जीवन हे कुठून सुरुवात झाली?
आता लहानपणापासूनच मला अशी म्हणजे इच्छा होती का आपण काहीतरी खूप मोठं व्हावं. त्याच्यामुळे मी शाळेत अभ्यास पण करायची आणि 11वी पर्यंत मला स्कॉलरशिप होती. आणि ते करता करताच पण मी शाळेत रेसिडेन्सीला होते, तिथे पण निवडून आले. म्हणजे पहिल्यापासून मला असं काहीतरी करून दाखवायचं, काहीतरी लोकांसाठी करायचं, आपलं जीवन एकदा नाही का माणसा दुसऱ्याच्या उपयोगी पडलं तेवढं मला खूप बरं वाटतं. म्हणजे असं काहीतरी करावं, लोकांसाठी करावं, आपल्यासाठी, असं इच्छा होती.
ताई, आता मला हे सांगा की तुम्ही राजकारणाशी किती साली जोडल्या गेल्या?
हा, 1996 पासून आम्ही राजकारणात आहे. पहिलं सावेडीतून शिवाजी कराळे हे निवडून आले, त्यानंतर आम्ही सारखं राजकारणातच होतो. आणि मग 2008 मध्ये आम्ही बोलेगावातून निवडून आले मी. आणि तेव्हापासून म्हणजे आपल्याला आवडच लागली ना ती. मग नंतर 2013 मध्ये सावेडी उपनगरातून निवडून आले मी.
ताई, सध्या जर का आपण पाहिलं तर तुमच्या पक्षाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात येते, पण दुसरीकडे जर का आपण पाहिलं तर नगर शहरात अतिशय कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. ठिकठिकाणी कचरा आहे, कचऱ्याच्या गाड्या 7-7, 8-8 दिवस येत नाही. मग ह्या गोष्टीकडे तुम्ही कशा रित्या बघतात?
आता आमच्या प्रभागात म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयुक्त साहेबांचे तर मोर्चा घेऊन गेले होते. तर आयुक्त साहेब म्हणले 8 दिवसात ठेकेदार बदलन, मग मी सोय करतो. तरी पण ते काही झालं नाही. तरी आम्ही काय केलं मग ट्रॅक्टर आणि JCB लावून सर्व कचरा गोळा करून कचऱ्याची विल्हेवाट लावली.
ताई, सध्या जर का आपण पाहिलं तर महानगरपालिकेत सर्वात ज्येष्ठ नेत्या तुम्हीच आहात.
हो.
तुम्हाला पूर्वीच्या राजकारणात आणि आत्ताच्या राजकारणात काय फरक जाणवतो?
हा, पूर्वी काँग्रेसचं राज्य होतं, तर तेव्हा पण योजना यायच्या, पण त्या असं खालीपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या. मध्येच फ्रॉड व्हायचं, काहीतरी दिलं हे ते मध्येच आपलं. आता भारतीय जनता पार्टीमुळे काय होतं तर त्या विविध योजना आपल्या तळागाळापर्यंत पोहोचल्या जातात आणि त्याचा फायदा प्रत्येक नागरिकाला होतो, एवढा फरक आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे साहित्य वाटप. तर आपले अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या वयस्कर लोकांना इतकं साहित्य दिलं की भारतात एक नंबर आपला लागतो.
ताई, आता जर का आपण पाहिलं तर स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचाराचं प्रमाण हे खूप वाढलंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, मला पहिली गोष्ट म्हणजे महत्वाची सांगा वाटते, स्त्रियांनी प्रथम हे झालं पाहिजे सामर्थ्यवान, म्हणजे कसं त्यांनी स्वतःच संरक्षण स्वतः करायला पाहिजे. आणि सरकार तर उपाययोजना करतातच, तर त्या योजना लाडकी बहीण योजना, तर त्याच्या आम्ही प्रत्येक घरोघर जाऊन त्याच्या योजनेचा फायदा आम्ही दिलेला आहे.
ताई, आता मला हे सांगा की सध्या प्रभागात तुमच्या नावाची तर चर्चा आहेच, पण त्याबरोबरच तुमच्या नातवाची देखील चर्चा आहे की नातू तुमचा नगरसेवक पदासाठी उभा राहणार, ही चर्चा सध्या प्रभागात आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगता?
हो. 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 नाही, आता त्याला खूप आवड आहे, तर त्यांनी खूप कष्ट पण घेतले आणि प्रत्येकाच्या हाकेला ओ देतो. आणि आता माझं म्हणजे मी नाही राहणार, तोच राहणार उभा आणि त्याला 100% यश येणार.
ताई, मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की तुम्ही प्रभागात ज्या समस्या असतात त्या सोडवण्यासाठी तुम्ही काही धोरण आखलंय का?
हो, आम्ही काय केलं, आशाताई कराळे नगरसेवक हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तर त्या ग्रुपवर सर्व नागरिकांना जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्या काही समस्या असतील ना ते त्यावर पाठवतात आणि मग ते पाठवलं की अर्ध्या तासाच्या आत आमचे ग्रुपचे मुलं आहेत ना ते तिथे पोहोचतात, लगेच आम्हाला आन्सर येतं का आमचं काम झालं, धन्यवाद.
<laughs> खूप सुंदर असा उपक्रम तुम्ही राबवला आहे. खरंच असे प्रत्येक नगरसेवक पाहिजे की ज्यांनी नागरिकांनी समस्या सांगितल्या की त्याच्यावर उत्तर आणि त्याचं सोल्युशन हे नागरिकांना मिळालंच पाहिजे.
हो.
त्या कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काही प्रभागात तुम्ही या 5 वर्षात खूप मोठी मोठी अशी विकास कामे आणली आहे, त्याबद्दल काय सांगताल?
हो. हा, आम्ही कामं भरपूर केली, पण आमचे सुजय दादा विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप यांच्यामुळे आम्ही तो कोट्यवधी रुपयांचा निधी आणला. त्यामुळे रोड, रस्ते, परत ड्रेनेज लाईन, ओपन स्पेस आणि 4 जिम आमच्या आम्ही वार्डात केल्यात. तर सर्व यांची मेहरबानी, या दोन्ही आमदारांनी, खासदारांची.
ताई, आता मी थोडासा पर्सनल क्वेश्चन विचारणार आहे.
हो.
जर का या थकाथकीच्या जीवनात जर का तुम्हाला स्वतःसाठी, म्हणजे मी कुटुंब किंवा समाजासाठी नाही म्हणत आहे, स्वतःसाठी जर का जगायचा वेळ मिळाला तर तुम्हाला काय करावं असं वाटेल?
मला आहे ना, पहिल्यापासून मी स्वतःसाठी जगत आलेच नाही आणि मला स्वतःसाठी वेळ दिला, एवढे माझ्या पुढे एवढं काही ठेवलं का हे तू खर्च कर, तरी मी करणार नाही. म्हणजे पहिलं कुटुंबाचं मी तसं नाही, मला असं बाहेरच्या लोकांसाठी पण असं गोर गरीब आणि त्यांच्यासाठी मी जगन, पण स्वतःसाठी मी जगू शकत नाही. घरात पण मला सगळे रागवतात, तो स्वतःसाठी जग, स्वतःसाठी. मला उदय पण रागवतो, हे पण रागवतात, पण मी ऐकतच नाही कोणाचं. दुसऱ्यासाठी काय करायचं ते दुसऱ्यासाठी.
खूप सुंदर असा तुमचे विचार आहे.
हो का? खरं खरं सांगितलं ते.
खरंच प्रेरणादायी विचार आहे तुमचे. ताई, आता आपण इथेच थांबायची वेळ झाली आहे आपल्या कार्यक्रमात.
हो.
भेटूया एका नवदुर्गेसोबत आपण उद्या.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.